अपना फटाफट बहुत स्वागत है जी स्वागत बातम्या शेती चा बातम्या माती चा बातम्या अन्यायाचा गुन्हेगारी चा राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या विरुद्ध बुलंद आवाज जनसामान्यांच्या हुंकाराची गाज सत्कार्याला प्रोत्साहन दुष्कृत्याला अनुशासन निर्भीड निस्पृह सडेतोड बेधडक आणि रोखटो म्हणजेच बिग्नहर टाइम्स शोध बातमीचा ध्यास सत्याचा आपलं चॅनल आपली बातमी सबस्क्राईब तर कराच पण बेल आयकॉनवर वर क्लिक करायलाही विसरू नका